शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने पुकारलेला बंद मागं घेत badlapur येथील घटनेचा निषेध करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली होती. कोर्टाने सदर बंद बेकायदेशीर ठरवल्यामुळे उद्धव ठाकरेंनी बंद मागे घेतला व आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बदलापूरच्या घटनेचा निषेध करण्यासाठी काळ्या फिती बांधून व काळे झेंडे दाखवत युवासेनेच्या वतीने yuvasena जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांच्या नेतृत्वाखाली malshiras तालुक्यातील संगम येथे badlapur घटनेचा घटनेतील नराधमांचा जाहीर निषेध करण्यात आला. ज्याप्रमाणे कोर्टाने बंद बेकायदेशीर आहे असं जाहीर केलं व बंदला विरोध करत जेवढी जलद तत्परता दाखवली तशीच आरोपीला फाशी शिक्षा देण्याची तत्परता कोर्टाने दाखवावी अशी मागणी yuvasena जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांनी केली. यावेळी युवती सेना जिल्हाप्रमुख साक्षी भिसे, शिवसेना विधानसभा तालुका प्रमुख महादेव बंडगर, बाबुळगावचे सरपंच भूषण पराडे पाटील, जय पराडे, गणेश गाडेकर, सतीश काकडे, मेघराज ताटे, आकाश गवळी, ऋषी पराडे, कल्याण इंगळे, नारा इंगळे, अशोक पराडे, इंद्रजित माने, बाबन पवार, सचिन ताटे, लाला भोई, गणेश काळे, राजाभाऊ पराडे, बबन पराडे, नवनाथ इंगळे, प्रशांत पराडे, अमोल भोई, ओम पराडे, सिद्धू गायकवाड, किरण घाडगे, उमेश घोडके, संकेत इंगळे, महादेव भोई, तानाजी पराडे, सचिन इंगळे आदीसह शिवसैनिक उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.